शंभर दिवस शंभर राजकारणी हे आपल्या सिरीजच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत अनेक पक्षांची, अनेक राजकीय पक्षांची अनेक व्यक्तिमत्व बघितले. तसंच आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे व्यक्तिमत्व बघणार आहोत ते म्हणजे छगन भुजबळ. तर हा व्हिडिओ कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही एका व्यक्तिमत्वाचं समर्थन करणारा व्हिडिओ नाही आहे, तर फक्त त्यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांचा राजकारणातील प्रवेश याच्याबद्दल माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. तर नमस्कार, मी AniketAutade आणि तुमचं स्वागत आहे आपल्या शंभर दिवस शंभर राजकारणी या सिरीजमध्ये. छगन भुजबळ यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस सालचा. त्यांचा जन्म झाला Nashik मध्ये आणि त्यांनी मुंबईच्या व्हिक्टोरिया टेक्निकल इन्स्टिट्यूटमधनं त्यांनी मॅकॅनिकलमध्ये मॅकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये आपलं ग्रॅज्युएशन त्यांनी कंप्लीट केलं. आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर त्यांचा जो प्राथमिक त्यांचा जो इंटरेस्ट होता तो म्हणजे शेती आणि शेतीशी निगडीत व्यवसायांमध्ये, आणि त्यांनी शेती आणि शेतीशी रिलेटेड अनेक व्यवसाय त्यांनी ट्राय देखील केले. बट त्यांचा सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये असलेला त्यांचा इंटरेस्ट म्हणून त्यांनी राजकारणात त्यांचा निर्णय घेतला आणि सुरुवातीत आपल्या राजकारणाची सुरुवात त्यांनी शिवसेना या पक्षासोबत केली. एकोणावीसशे त्र्याहत्तर साली ते मुंबई महानगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. त्यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणावीसशे चौऱ्याऐंशी या कार्यकाळात ते मुंबई महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम केलं. छगन भुजबळ हे शिवसेनेत असताना एकोणावीसशे पंच्याऐंशी आणि एकोणावीसशे नव्वद अशा सलग दोन वेळा मुंबईच्या माजलगावमधनं ते विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये महसूल मंत्री, गृहनिर्माण आणि झोपडपट्टी सुधारणा या सगळ्या खात्यांचे ते एकोणावीसशे पंच्याण्णव पर्यंत ते मंत्री होते. पुढे एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये शिवसेनेचे जे पक्षप्रमुख होते बाळासाहेब ठाकरे यांच्याशी काही वाद झाल्यामुळे त्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि ते त्यावेळच्या काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि शरद पवार यांनी आपला राष्ट्रवादी काँग्रेस हा नवीन पक्ष त्यांनी त्याची स्थापना केली. त्यावेळीस शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाउंडर मेंबरमध्ये छगन भुजबळ देखील होते. छगन भुजबळ यांनी देखील शरद पवार यांच्यासोबत बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतरच्या सरकारमध्ये अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये छगन भुजबळ हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. त्याचबरोबर गृह आणि पर्यटन ही दोन्ही खाते देखील त्यांच्याकडेच होती. त्यानंतर एप्रिल दोन हजार दोन मध्ये त्यांची विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाली. दोन हजार दोन ते दोन हजार तीन या कार्यकाळात ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते. त्याचबरोबर गृह खातं देखील त्यांच्याकडे होतं. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार आठ या कालावधीत ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये डिसेंबर दोन हजार आठ मध्ये ते महाराष्ट्र राज्याचे दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री बनले. या त्यांच्या राजकीय कारकिर्दीबरोबर भुजबळ यांनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची एक नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी त्यांनी स्थापना देखील केली. आत्ता देखील ते येवला मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. एकंदरीतच छगन भुजबळ यांचा जो राजकीय प्रवास आहे तो अनेक चढउतारांनी भरलेला राहिला आहे. त्याचबरोबर त्यांची त्यांची मत मांडण्याची जी शैली त्याच्यामुळे ते अनेक वेळा वादात देखील राहिले. आणि या सगळ्या गोष्टीत महत्त्वाची गोष्ट अशी की जसं मी सुरुवातीला सांगितलं, छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाउंडर मेंबरपैकी एक होते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जडणघडणीमध्ये छगन भुजबळ यांचा देखील महत्त्वाचा वाटा राहिला. धन्यवाद.